श्री गणेशाय नमः. तर हा आळू पहा किती छान असा सुंदर आलेला आहे. तर उन्हाळ्यामध्ये याची सगळी पानं गेलेली होती, फक्त गड्डा राहिलेला होता. जगतंय काय मरतंय हे झाड असं वाटत होतं. पण मी रोज एक तांब्या याला पाणी नियमाने घालत होते, कारण आमच्या इकडे बघा उन्हाळा असू दे, पावसाळा असू दे किंवा थंडी असू दे, 8 दिवसातनं एकदाच पाणी येतं, म्हणून मी एकच तांब्या घालत होते. तर आता किती छान फुललेला आहे तो आळू. तर इकडे बघा रानामध्ये अशी मेंढरं बसवलेली आहेत. तर पाऊस कमी झाला आहे म्हणून प्रत्येक रानात अशी मेंढरं बसवतात पावसाच्या आधी, कारण खत होतं रानामध्ये, म्हणून जागी जागी प्रत्येक रानामध्ये अशी मेंढरं बसवली जातात. तर आमच्या घराशेजारीच ते रान आहे, ते मेंढरे बसवलेले आहेत. तर हे पहा आहोनी सफरचंद आणलं होतं, त्याचा कलर पाहू शकता तुम्ही कसा वेगळाच आहे, अगदी पिवळा पिवळा आहे. ते बघूनच वेगळं काहीतरी आहे म्हणून खायची इच्छा झाली म्हणून कट करून घेतलं. तर एक घास खाल्ल्यानंतर तोंड इतकं वाईट झालं की त्याची चव इतकी घाण होती, म्हणजे तसंच ठेवून दिलं, मला अजिबात आवडलं नाही आणि ते कोणीही खाल्लं नाही, तर ते तसंच पडलं. तर एकदमच निरम्यासारखं वगैरे केमिकलसारखं अगदी वेगळीच चव होती. तर कसलं पिकवलेलं आहे हे सफरचंद काही माहीत नाही. तर मी बघा त्याला तसंच ठेवून दिलं आणि आता इथे घेतलेले आहेत भाकरी करायसाठी. तर मी इथे दोनच भाकरी करून घेणार.
तर
आमच्या घरामध्ये बघा चारच माणसे आहेत, तर प्रत्येकाचं वेगवेगळं हे आहे. कोणाला भाकरी पाहिजे, कोणाला चपाती पाहिजे, कोणाला हेच पाहिजे, कोणाला ते, असं प्रत्येकाचं आहे.
पण चारच माणसं असली आणि प्रत्येकाचं वेगवेगळं होत नाही, ते सगळं शिल्लक
कसं आहे, जास्त माणसं जर घरामध्ये असली प्रत्येकासाठी वेगळं करायला काय सगळं शिल्लक शिल्लक राहतं आणि जास्त माणसं नसल्यामुळे ते शिळं भरपूर राहतं, ते शिळं देखील संपत अवघड होऊन जातं.
त्यामुळे जेवण करायचं सगळं अवघड
माणसं जास्त असली की बरं असतं, म्हणजे थोडा स्वयंपाक केला तर तो संपतो देखील, शिळा राहिला तरी देखील सगळेजण मिळून ते संपवू शकतात. तर ते बघा मी एका इंचापुरती भाकरी करून घेत आहे आणि मानससाठी आणि ह्यांच्यासाठी ते चपातीचं पीठ देखील मळलेलं आहे. तर मी ते दोनच भाकरी करणार आहे, आईंसाठी आणि माझ्यासाठी. तर इथे पीठ मळून झालेलं आहे, तर मी भाकरी थापून घेते. तर बघा गॅस कट्ट्यावर उभं राहून जर भाकऱ्या करायच्या असतील तर परातीच्या खाली काहीतरी ठेवावं लागतं, कपडा वगैरे. तसंच जर थापायला गेलं तर एक हातानं परात धरावी लागते आणि एक हातानं भाकरी थापटावी लागते, तेव्हा भाकरी व्यवस्थित येत नाही. तर परातीच्या खाली काहीतरी ठेवून घेतलं तर आपल्याला दोन्ही हाताने भाकरी थापटता येते. तर इथे बघा मी भाकरी थापटून घेतलेली आहे. तर कोणाकोणाला भाकरीला हाताने पाणी लावणं जमतं हे मला नक्की कमेंट करून सांगा, कारण माझ्या दोन्ही बहिणी आणि आमची मम्मी हे सगळेजण एक छोटासा कपडा घेतात आणि त्याच्याने पाणी लावतात. म्हणजे तिने भाकरीसाठी एक छोटासा कपडा वेगळाच ठेवून दिलेला आहे, पण मला नाही, मला हातानेच लावायची सवय आहे. तर त्या कपड्याने लावतात म्हणजे याचा अर्थ असं नाही की त्यांना भाजतंय म्हणून, तर त्यांचं ते एक मधलं बोट आहे ते असं थोडंसं गट्ट पुढं असं आल्यासारखं, असं खूप नाही पण अगदी किंचित ओळखत नाही पाहिलं तर.
पण असं भाकरीला पाणी लावायला गेलं तर ती भाकरी अशी फाटते त्या बोटामुळं. आमची अशी मावशी म्हणते, तर मावशी देखील हाताने पाणी लावत नाही, तर सगळ्यांचं तसंच आहे. तर मला एकटीला हाताने पाणी लावायची सवय आहे. तर इथे बघा मी चपात्या देखील करून घेते सोबतच याच तव्यामध्ये. चपात्या झाल्या की गॅस कट्टा देखील सगळा पुसून काढायचा आहे, कारण बायकांची कामं बघा कशी असतात, कितीही केलं तरी आवरत नाही. आणि मला 2-3 तासामध्ये सगळं आवरावंच लागतं. माझी सकाळची खूपच धावपळ असते कामाची, त्यात शाळा सुट्टी आहेत त्यामुळे आणखीन कामं वाढतात. तर आता जेव्हा मानसची शाळा सुरू होईल तेव्हा मी निवांत होईन, कारण तो एकदा सकाळी गेला की संध्याकाळी 6लाच येतो, त्यामुळे त्याचं काही मला टेन्शन नसतं. त्याला दुपारी देखील चपात्या बनवाव्या लागतात, सकाळी देखील बनवाव्या लागतात. शाळेला गेलं की कसं असतं, एकदा सकाळी डबा वगैरे घेऊन खाऊन वगैरे केलं की दिवसभर काही हे करावं लागत नाही, फक्त आऊंच्या पुरत्या 2 बनवलं की विषय मिटतो. तर इथे बघा आज जरा कडक ऊन पडलेलं होतं म्हणून मी ब्लँकेट धुवून टाकलेली आहे, कारण ही खूप मोठी आणि जाड अशी ब्लँकेट आहे. ह्याला धुवायलाच बघा एक बॅरलभर पाणी लागतं आणि वाळत देखील नाही, तर 2 दिवस वाळायला सुद्धा लागतं. तर मी हे काय केलं, आमची चुलत सासू आहे आमच्या घराला लागून, त्यांची बोर आहे, तिथेच जाऊन मी धुतलं आणि तिथेच बघा त्यांच्या टेरेसवरती मी हे वाळायला देखील घातलेलं आहे, कारण आमचं घर तर तुम्हाला माहिती आहे की पत्र्याचं आहे, आमची काही टेरेस वगैरे नाही. त्यांच्या टेरेसवरती मी सुकायला घातलं, कारण पाऊस कधी येईल काही सांगता येत नाही. आभाळ बघू शकता तुम्ही कसं दाटलेलं आहे, त्यामुळे आता धुतलाय तर धुतलाय म्हटलं. धुताना ऊन कडक होतं, पण नंतर असं आभाळ आलेलं आहे, पण तो वाळू दे चांगला म्हणून मी इथे वरतीच आणून घातलेला आहे. आहोंना काय आवडत नाही असं कुटाच्यात पण घातलेलं, पण आता काय करणार, मी आता घातलेलं आहे आजच्यापुरतं. आणि बाकीचं जे छोटे छोटे आहेत ब्लँकेट वगैरे माणसाचं ते कसं आहे, चावीला पाणी आल्यानंतर धुतलं आणि आमच्या इथं जर सोकत टाकलं, पाऊस जरी पडला तरी वाळतात, कारण आमच्या पत्र्याच्या खालती पाऊस लागत नाही. दुपारी बघा जेवायला वाढून घेत होते, तितक्यात मोठमोठा पाऊस आला आणि माणसने पळत पळत जाऊन बघा हा असा ब्लँकेट काढून असा घेऊन उभा राहिलेला आहे. तर सकाळी सगळा स्वयंपाक झाल्यानंतर गॅस कट्टा स्वच्छ केला होता. तर इथे पाहू शकता दुपारी मी पुन्हा चपात्या केल्या, तर गॅस कट्ट्याची अवस्था बघा कसं सगळं पसरलेलं आहे. तर आता परत एकदा हा गॅस कट्टा मला पुसावा लागणार आहे. तर दिवसातनं 2-3दा गॅस कट्टा सगळा पुसून घ्यावा लागतो. आणि इथे बघा मी थोडंसं सांडगे कुरवड्या तळून घेत आहे, कारण जरा पावसाचे दिवस असतात त्यावेळी खायला देखील चांगलं लागतं आणि असं कुरकुरीत पदार्थ जरा खाल्ले जातात पावसाळ्यामध्ये. एकदा जेव्हा ऊन पडतं त्यावेळी त्याच्याकडं कोण बघतसुद्धा नाही, एकदा डबे वरती ठेवले तर. आणि आमच्या इकडं तर जोपर्यंत आंबे आहेत तोपर्यंत हे सांडगे तळण्याचा कार्यक्रम हा चालूच राहणार. ज्यावेळी आंबे संपतील त्यावेळी डबे वर ठेवून दिले जातील. मग कधी तर असं सणाचं वगैरे किंवा कधी तर खाऊ वाटले तर मग तळतो, नाही तर आता कसं झाले, रोजच तळणं चालू झाले आंबे असल्यामुळे. तर इथे बघा, आता आम्ही आवरून चाललेलो आहे कुणाला तरी आणण्यासाठी. तर तुम्हाला मी दाखवते. तर मी कशी दिसते मला नक्की कमेंट करून सांगा. तर हा ड्रेस मी मिशोवरून मागवलेला आहे. खूप छान कम्फर्टेबल आणि सुंदर ड्रेस आहे आणि कमी पैशात देखील आहे. तुम्हाला जर हवा असेल तर याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर ही बॅग बघा रिकामीच आहे. सगळे जर बाहेर जाताना बॅग भरून घेऊन जातात, तर आम्ही ही रिकामी बॅग का घेऊन चाललेलो आहे, तर यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला कळेल. तर आता आम्ही निघालेलो आहे.
हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळेजण? तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर आता आम्ही कुठे निघालो आहे बघा, कुणाला तर आणण्यासाठी. नवीन व्यक्ती आपल्या घरात येणार आहे, तर आमच्यासाठी जुनीच आहे, तुमच्यासाठी नवीन असणार आहे.
तर आम्ही आता पोचलेलो आहे आणि माणूस बघा बॅग घेऊन तयार आहे, चाललेला आहे बॅग घेऊन वरती. तर आम्ही आता परत चाललेलो आहे घरी. तर घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवेन त्या बॅगमध्ये काय घेतलेलं आहे आणि आणखीन काय काय पसारा आमच्या गाडीमध्ये आहे, तर कोणाचा पसारा आहे, काय आहे, हे पाहण्यासाठी तुम्हाला माझा उद्याचा देखील व्हिडिओ पाहावा लागणार आहे, कारण आजचा व्हिडिओ खूपच मोठा होईल, त्यामध्ये सगळंच या व्हिडिओमध्ये कव्हर करता येऊ शकत नाही. त्यामुळे उद्याचा देखील व्हिडिओ तुम्ही पहा. तर आता मी निघालेलो आहे आणि इथे वाटेत बघा आहे दुकान आहे, इथे भेल पाणीपुरी वगैरे खूप छान अशी मिळते. तर तिथे आम्ही भेल घेण्यासाठी थांबलो. तर इथे भेल पाणीपुरी खूप छान मिळते, पार्सल देखील देतात, असं बॉटलमधून चिंचेचा कोळ वगैरे घालून देतात, आम्ही घरामध्ये ते बनवू शकतो. तर दुसऱ्या ठिकाणच्या भेलपेक्षा इथं थोडी महाग आहे, त्यामुळे त्यांनी इथं लिहून देखील ठेवलेलं आहे बोर्ड, हमें सस्ता बेचने वालों से कोई शिकायत नहीं, क्योंकि वही जानते हैं अपनी वस्तू का सही मोल. तर छान लिहून ठेवलेलं आहे त्यांनी. तर इथून आम्ही भेल घेऊन निघालो घरी. तर घरी आल्यानंतर लगेच बघा भेल बनवायला घेतला, कारण 6 वाजलेले होते आणि मग नंतर जास्त वेळ झाला तर मग जेवणार तरी काय. तर इथे बघा हे असं त्यांनी सुट्टं सगळं भडंग वगैरे फरसाणा मिक्स करून देतात. त्यामध्ये त्यांनी चिरलेला कांदा, कोथिंबीर वगैरे सगळं दिलेलं असतं, ते सगळं मिक्स करायचं आणि त्यामध्ये हा चिंचेचा कोळ त्यांनी दिलेला आहे, तो देखील घातलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि एक टोमॅटो दिला होता त्यांनी, तो चिरून टाकलेला आहे. तर आता इथे बघा प्लेट्स घेतलेले आहेत, तर ते प्लेट्समध्ये मी घालून घेते. तर मी 4 प्लेट्स घेतलेल्या आहेत, आहोंसाठी, मानससाठी, माझ्यासाठी आणि ज्या व्यक्तीला आपण आणण्यासाठी गेलेलो होतो ज्या पाहुण्याला त्यांच्यासाठी, आणि आई काय बाहेर गेलेत, आईंसाठी बनवून ठेवला, येतील इथंच कुठं तर शेजारी गेले असतील, तर ते आल्यानंतर खातील. तर मी चौघांसाठी इथे भेल घेतलेली आहे. त्याच्यावरती बघा टाकण्यासाठी त्यांनी बारीक शेव देखील दिलेला आहे आणि जी तळलेली मिरची असते ती देखील दिलेली आहे. तर सर्व मी व्यवस्थित प्लेटमध्ये भरून घेते. तर हा बघा माणूस, ह्याला फोन बघण्यासाठी पाहिजे आहे म्हणून हा असा इथं उभा राहिला आहे.
भेल नको आहे, फोन पाहिजे. फोनसाठी थांबला. पाणी देतो तोपर्यंत बाबांना तांब्यात तुला भेल देतो. मग द्यायचं काम करायचं. फोन पाहिजे.
तर फोन पाहिजे म्हणून बघा लगेच पाणी द्यायला गेलं बाबांना, नाहीतर काय काम ऐकायला बघत नाही. तर इथे बघा शेव टाकून घेतलेला आहे सगळ्यावरती. तर आता सगळ्यांना मी देते.
तर या तुम्ही पण भेल खायला. तो माणूस बघा आमचा फोन देत नाही अजिबात मला व्हिडिओ.
तर हे बघा काय काय सामान आणलेलं आहे. तर इतकी पुस्तकं, ह्या दोन बॅगा आहेत, पाठीमागं डिक्कीमध्ये अजून भरपूर सामान आहे. तर इथे देखील पहा, इथे देखील 2-3 बॅगा, बकेट वगैरे, छोट्या छोट्या पिशव्या वगैरे आहेत. तर इतकं सामान हे कुणाचं आहे हे पाहण्यासाठी उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर नक्की पहा. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की कोण आलेलं आहे आणि या बॅगा वगैरे कुणाचे आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.